नमस्कार. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावटा शहादा तालुका कमिटी यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे व केंद्र शासनाने गायरान व पडीत जमिनीचा कायदा केला, तसेच वन अधिकार कायदा देखील केला. परंतु वरील दोन्ही कायद्याची अंमलबजावणी न करता ज्या भूमिहीन लोकांनी पोटाची खळगी भरण्यासाठी ज्या जमिनी कसत आहेत अशा जमिनीवरून हाकलण्यासाठी शासनामार्फत नोटिसा बजावण्यात येत आहेत. तसेच बेघर लोक गायरान व पडीक जमिनीवर घरे बांधून राहत आहेत, त्यांनाही अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र शासनाने वृद्ध पगार योजनेची रक्कम एक हजार रुपयेवरून पंधराशे देण्याचे जाहीर केले असताना अद्यापर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. या उलट दरमहा हजार रुपये मिळवण्याऐवजी दोन दोन तीन तीन महिने पेन्शन मिळत नाही व सज्ञान मुले असल्याचा बहाणा करून त्यांना पेन्शनपासून वंचित ठेवण्याचा प्रकार चालू आहे. भूमिहीन शेतमजूर अल्पभूधारक व दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना राज्य शासनाच्या स्वस्त धान्य दुकानामार्फत दरमहा पस्तीस किलो धान्य देण्याऐवजी मानसी फक्त पाच किलो धान्य दिले जाते, तेही वेळेवर मिळत नाही. म्हणून दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना दरमहा पस्तीस किलो धान्य अंत्योदय योजनेमार्फत दिले गेले पाहिजे. यावरील मागण्यासंदर्भात शहादा तालुक्यातील भूमिहीन शेतमजूर अल्पभूधारक व सर्वसामान्य जनतेने मोर्चा आयोजित केला आहे. महाराष्ट्रातील मतदारांनी भाजपाच्या मनुवादी हुकुमशाही राजकारणाला स्पष्ट नकार देत इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीला मोठे यश दिल्याबद्दल त्यांचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन लालबावटा शहादा तालुका कमिटी हार्दिक अभिनंदन करीत आहे. या लोकसभा निवडणुकीत प्रतिबिंब आगामी विधानसभा निवडणुकीतही पडल्याशिवाय राहणार नाही. वरील मागण्यासंदर्भात उपविभागीय अधिकारी शहादा यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. तरी यावेळी नथुभाऊ साळवे, महाराष्ट्र राज्य सचिव मंडळ C P I M, Sunil Bhau Gaikwad, Nandurbar व धुळे जिल्हा सचिव मंडळ सदस्य व महाराष्ट्र राज्य शेतमजूर युनियन जिल्हाध्यक्ष खंडूभाऊ सामुद्रे, श्यामसिंग पाडवी, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ZUNJAR KRANTI न्यूजसाठी प्रभू नाईक, शहादा.
या ठिकाणी मोर्चा घेऊन आलो आहोत. आमची मागणी पण तेच आहे की या आमच्या भागामध्ये सर्रास तस्करी चाललेली आहे मुरुमची. एका एका तासामध्ये पंधरा ते वीस डंपर हे गेले वाळू वाहत आहेत आणि त्या ठिकाणी अनेक अशा घटना घडलेल्या आहेत की कोणीतरी ॲक्सिडेंटपासून वाचलं गेलं आहे, कोणाचे ॲक्सिडेंट झालेला आहे, कोणाच्या अंगावर गाड्या येत आहेत. अतिशय ते ट्रक चालक आहेत ते अतिशय वेगाने ते टेम्पो चालवतात. येणाऱ्या काळामध्ये तिथं फार मोठी घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
तो प्रश्न त्यांचा असा आहे, हा लष्कर खडी मुरुम याची जे तस्करी होते त्याला मंडळ अधिकारी आणि तलाठी हे राजकीय पुढाऱ्यांच्या आशीर्वादामुळे सगळं चाललेलं आहे. आमदार असो का खासदार असो का कोणता मंत्री असो, हे याच्या सर्व पूर्ण जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे. पूर्ण धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी सगळं चाललेलं आहे. म्हणून आमची मागणी आहे की जे अधिकारी असतील किंवा कोणते तरी राजकीय पुढारी असतील, जे सत्ताधारी असेल, त्यांच्यावर कायद्याचा बडगा दाखवून ते ताबडतोब तस्करी थांबली पाहिजे, याची आमची मुख्य मागणी. आम्हाला घेराव घालून शासनाला जाब विचारावा लागेल. तोपर्यंत शासन जाब देत नाही. हा रेशनाच्या तस्करी असू द्या का रेती खडी कुठल्याही तस्करी असेल, त्याच्यावर जर पायबंद घातला गेला नाही, गुन्हेगारावर गुन्हा दाखल करणार नाही, तर आम्ही शेतमजूर युनियन लाल बावटा महाराष्ट्र राज्य आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करू आणि शासनाला हे कृत्य थांबवायला भाग पडू असा मी इशारा देतो.